नमस्कार मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा आणि आज आम्ही चाललो आहे कण्वश्री आश्रम कानळदा येथे. चला, तुम्हाला राईडचा आनंद दाखवतो. येस, हां, आला फोटो, व्हिडिओ. हां, आपला एक व्हिडिओ बनव. सर, इकडे बघा. हे पहा आमचे जळगाव सायकलिस्ट कानळदा इथं आश्रम शाळेत जात आहे. हो. खूप मजा येत आहे. जळगाव सायकलिस्ट ग्रुप, बेंडाळे मॅडम, ज्यांचं साठ प्लस वय आहे तरी आमच्यासोबत सायकल चालवत आहेत. अजून आमचा हा ग्रुप, ज्यांनी बाराशे किलोमीटर एल आर एम केलेला आहे, ते पण सोबत आहेत. मोहन गाडे सर, ज्यांनी खूप कमी वेळात बाराशे किलोमीटर केलेलं आहेत. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जळगावहून कण्वश्री आश्रमशाळा कानळदा येऊन जाऊन पन्नास किलोमीटर तरी होईल एवढं अंतर सायकल करत आमचे जळगाव सायकलपटू. महिला वर्ग पण आमच्या सोबत आहेत. तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो आहे कानळदा येथे. आता आश्रमशाळा इथं चाललो आहे आमचे सायकलपटू. मित्रांनो, आम्ही फायनली आश्रम येथे पोहोचलेलो आहेत कानळदा येथे.
नवीन वर्षात प्रवेश करतोय, त्या सर्वांच्या आपल्या सायकल वीरांना शुभेच्छा. त्याच्यानंतर इथे जे आयोजन केलं गेलं, आज सर्वांना जो चहा नाश्ता झाला आणि सुंदर अशी आपली सायकलिंग झाली, त्याच्याबद्दल सर्वांचं आणि खास करून या टीमचे सुद्धा धन्यवाद. पण मा मी जो फिरलो सायकल, मला एक अनुभव आला, तो तुमच्यासोबत शेअर करतो. एक संकल्प आजपासून मी घ्यायचा प्रयत्न करतोय, म्हणून आज सकाळी लवकर आलो. अं, संकल्प असा आहे माझा, म्हणजे ऍक्च्युली मी जे पाहिलं, अं, तुमच्या मनात जे काही असेल ते पहिले पहिले मला समजून घ्या असं माझं म्हणणं आहे. बऱ्याचदा होतं की मला समजवता येत नाही असं मला वाटतं बरं का. तर माझी मी असं म्हणलं की पहिले स्वतःला आपण प्लेन करून घेऊ, मी काय सांगायचा प्रयत्न करतो आणि मला काय करायचंय. अं, मी सायकलिंग केली तेव्हा लक्षात आलं की लोक मॅक्झिमम लोक जेवढे भारतात पाकिस्तानच्या युद्धात लोक मेलेले तेवढे वर्ष एका वर्षात ऍक्सिडेंटमध्ये मरतात, बरोबर आहे, ॲग्री. आता हे सर्व लोक अनाडी असतात का, नासमज असतात, त्यांना गाड्या येत नाही का? येतात. पण सायकलिंग आपलं गाड्या चालवताना, वाहन चालवताना जे काही यांच्याकडनं चुका होतात त्याच्यामुळे हे ऍक्सिडेंट होतात आणि हजारो लोक मरतात. एक व्यक्ती मेला म्हणजे सर एक परिवार मरतो.
त्याच्यासोबत लागणार जर तो जीवन आठ तास जिवंत राहिला तर किमान दहा लाख रुपये, पाच लाख रुपये खर्च होतो तो वेगळा. त्याच्यानंतर इन्शुरन्स कंपनी काही ना काही पे करते. इन्शुरन्स कंपनी आणते कुठून? ती आपल्याचकडनं कुठून तरी घेते. म्हणजे ओव्हरऑल आपलाच भारतीय पैसा कुठेतरी त्याच्यामध्ये जातो. आणि एखादी कर्ता पुरुष जर वारला तर त्याच्या मागे पुरा परिवार हा अधू होऊन जातो, अपंग होऊन जातो, बरोबर? ही रिअलिटी आहे. हजार लोक मरतात, त्याच्यात मग आपण काय करू शकतो ॲज अ सिटीजन? आपली काय कर्तव्य आहे? मला असं वाटतं की आपण त्यासाठी काम करावं. सायकलिंगचं बेस्ट, कारण की सायकलला तुम्ही मॅक्झिमम लोकांना भेटू शकता. स्वतः तुम्ही एफर्ट करतात म्हणून लोकांना तुमची किंमत असते की तुम्ही काहीतरी मेहनत करतात. मी तेव्हापासून संकल्प करतो की काय करायचं. सो फक्त मग फक्त ही म्हणजे अनवॉन्टेड ड्रायव्हिंग आहे का? नाही. तुम्ही गाड्या चुकीच्या उभा करतात, पार्किंग चुकीच्या करतात, रस्त्यावर गप्पा मारत जातात, लक्षावर लक्ष देत नाही, मी स्वतः हेल्मेट घालत नाही. आता ह्या माझ्या चुका, म्हणजे सर्वांच्या चुका काही ना काही असतात. तर ह्याचं आपण लोकांपर्यंत जायचं आणि लोकांना सांगायचं. चला, कोणतीही गोष्ट सुरू केली तरच होते, खरा. तर मग आपण सुरू करायचं. मग मी ह्या वर्षी मी असा संकल्प केला की मी ऍटलीस्ट जळगाव शहरामध्ये जळगाव शहरामध्ये मॅक्झिमम ठिकाणी जायचा प्रयत्न करायचा. सायकलिंगवर रोज अर्धा तास, एक तास, दहा पाच लोकांना भेटायचं आणि गाडी चांगली चालवा स्वतःसाठी. रस्त्यावर थुकू नका. मी अनेक भांडणं रस्त्यावर पाहिलेली बरं का. म्हणजे तो एखादी पुढचा टू व्हीलरला थुकतो, मागच्या अंगावर उडतो, किती इरिटेटिंग वाटतं. मग त्या या गोष्टी लोकांना सांगायचं, रस्त्यावर थुकू नका, घाण करू नका, सायकलिंग करा. दुसरी गोष्ट, तुम्ही गाडी व्यवस्थित चालवा, गाडी पार्किंग व्यवस्थित करा. जेवढे शासकीय कार्यालय असतील, सर्व असतील, शासकीय कार्यालय अधिकारी सुद्धा गाड्या व्यवस्थित लावत नाही. तर ह्या लोकांपर्यंत जायचं नाही, हा आपलाच आहे देश, आपला आहे, लोक आपले, यांच्यापर्यंत जायचं सांगायचं. याची सुरुवात आपण आता बघा काय होतं, काही बी झालं की शाळेत जा, मुलांना सांगा, मुलांच्या रॅली काढा. मग मला असं वाटतं की आपली टीम जशी या पद्धतीने झाली, महिन्यातून दोन महिन्यातून आपण एखादी कॉलेजमध्ये सायकलिंग करत जायचं किंवा तिथे पाच किलोमीटरचं सायकलिंग करायची आणि त्यांना बी सायकलिंग चालवायसाठी व्यवस्थित आपण प्रेरणा देऊ. आणि ह्या गोष्टी की काही नाही, किती छोटी गोष्ट आहे, गाडी व्यवस्थित चालवा, तुमचं प्रॉपर हेल्मेट वगैरे काय असेल ते व्यवस्थित करा, पार्किंग व्यवस्थित करा, तुमच्या गाडीकडे लक्ष द्या. बरं गाडीला ब्रेक नसतो म्हणून ऍक्सिडेंट होऊन जातो. बस या छोटीशी गोष्टी करायचा आम्ही प्रयत्न करतोय. तुमच्या सर्वांचं मार्गदर्शन यासाठी मिळावं आणि आपण अजून काय आपल्या देशासाठी चांगलं करावं. काय होतं, काहीतरी सीमित न राहण्यापेक्षा आपण आपल्या छोटीशी गोष्ट आहे हे लोकांना सांगा. पण खरंच कोणी सांगत नाही ना साहेब. किती लोक ड्रायव्हिंग स्कूलमध्ये फोर व्हीलर शिकतात? फार मोजके, फार मोजके. बाकीचे काय आपल्या वडिलांची गाडी, भाऊची गाडी चालली, विषय संपला, मग ठोकल्यावर कळतं. ह्यामुळे आपल्या देशाचं हजारो कोटीचं नुकसान होतंय. मग ते वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करू की त्या लोकांना चांगल्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करू. देश हमारा है, लोग सुनेंगे, हमको विश्वास है. बस एवढंच सांगायचं. धन्यवाद.
खूप मोठी सेफ्टी नॉर्म्स सायकल चालवताना किंवा गाडी चालवताना किंवा कोणतं व्हेकल चालवताना चालवताना पाळूया. आता मी आपल्याला इथंच एक वर्षाच्या सुरुवातीला आवाहन करतो, जे कोणी सायकल घेऊन रस्त्यावर राईड करतात सकाळी, संध्याकाळी, दुपारी किंवा रात्री, ॲटलिस्ट हेल्मेट कंपल्सरी घालूनच. सर, बऱ्याच वेळा मी सर तुम्हाला पाहतो, अजून एक तुम्ही नवीन जुडले आपल्याला, मी असं हे करत नाही, पॉईंट आउट करत नाही, पण जेव्हा माणूस सायकलहून ॲक्सिडेंट जेव्हा पडतो तेव्हा डोक्यावरच पडतो.
गाडी मोठी असते, त्याचा आपले ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे जो इनर्शिया जो क्रिएट होतो तो साईडला शिफ्ट जातो, पण सायकलवर वेट सर्व सर्वात जास्त आपलाच असतो, पडताना डोक्यावरच पडतो म्हणून त्याच्यामुळं हेल्मेट घालूनच सायकल चालवा, हे माझे वैयक्तिक एक तुम्हाला सांगणं आहे. आणि रात्री जर कोणी सायकलिंग करत असेल तर त्यांनी पुढचा लाईट, मागचा लाईट, रिफ्लेक्टर बेल्ट लावूनच सायकलिंग करत जा. ओके.